हे हाय, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? चला तर मग आज मी तुमच्यासोबत एक मीशो हॉल शेअर करणार आहे आणि मी ज्या वस्तू घेतलेल्या आहेत ऑलरेडी 6-7 महिने वर्ष झालं आहे त्या वस्तूंना घेऊन, तर त्याच वस्तू मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आपल्या ह्या चॅनलवरती मी आत्तापर्यंत तुम्हाला छान छान वेगवेगळ्या प्रकारच्या साडीज वगैरे म्हणजे लाईफस्टाईलविषयी आपला हे चॅनल असणार आहे. तुम्हाला मी छान छान वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स सजेस्ट करणार आहे किंवा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता सुरुवात हे पूजा घरातील किंवा आपल्या घरी जे काही सणवार असतात किंवा गणपती बसतात, पूजा आपले जे मंदिर असतं त्या वस्तूंना किंवा त्या गोष्टींना चार चांद लावणाऱ्या अशा 2-3 वस्तू आहेत ज्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नक्की बघा, आवडलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जशी जशी आपली फॅमिली मोठी होत जाईल तसं तसं माझी ओळख मी तुम्हाला करूनच देईल. पण चला तर मग त्याच्या आधी मी ज्या काही वस्तू तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्या ह्या आहेत आणि मी घेऊन अजून पण त्या पॅकिंगच्या पॅकिंग ठेवलेत, म्हणजे जे बॉक्सेस आहेत ना ते सांभाळून ठेवलेत वस्तू मेंटेन राहण्यासाठी. सो चला हे काय आहेत ते मी तुम्हाला दाखवून ह्या वस्तूपासून. तर ही ना मी मागच्या मकर संक्रांतीला घेतले होते, हे उरली आहे आणि याची क्वालिटी इतकी सुंदर आली, मला मीशोकडून एक्सपेक्ट नव्हतं. आणि ब्रासचा आहे, त्याच्या गोल्डन कलर केला आहे त्याच्यावर आणि ॲक्च्युली सुंदर आहे. थोडंसं म्हणजे राहतं तर हे लोखंडाचंच, मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगते, पण त्याच्यावर पूर्ण गोल्डन कोटिंग केलेली आहे, थोडं ब्रासचा पण प्रकार आहे. पण हे असे दिवे आहेत इथं आपलं कमळाचे आकाराचे आणि इथं मध्ये आपण पाणी टाकून त्याच्यात फ्लावर्स ठेवू शकतो, आपण हे दारात ठेवू शकतो, देवघराच्या समोर ठेवू शकतो. इथे आपल्याला दिवे लावता येतात, हे 6 आहेत दिवे त्याला आणि खूप सुंदर आहे हे. मला हे खूप कमी रेटमध्ये भेटले. मी तुमच्यासोबत लिंक तर शेअर करणारच, पण इथे मी त्याचे ना जसं मी यूज केले त्याचे पिक्स मी इथे साईडला तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याची प्राईस पण मी तिथे मेन्शन करणार आहे. तर छान प्रोडक्ट आहे, तुम्ही घेऊ शकता. ओके, नेक्स्ट आपण बघूया. जेव्हा गणपती बसतात ना किंवा आपल्या घरी काही सणवार असला तसं छान दारात ठेवायला खूप छान वाटतं, येणारे जाणारे पण खूप मस्त म्हणजे कौतुक करतात की वाव किती सुंदर दिसते. सो हे माझं लिटरली खूप फेवरेट प्रोडक्ट आहे, म्हणून मी त्याला असं बॉक्समध्ये पॅकिंगच्या पॅकिंग ठेवलं आहे, म्हणजे कसं ते खराब व्हायला नको. आपण बघूयात हे, तर हे तर इतकं प्रचंड भारी आहे आणि मेन म्हणजे मार्केट रेटपेक्षा डायरेक्ट 50%ने कमी रेंजने हे भेटलेले आहे. याची रेट मला माहिती, हे मी 380चं घेतलेलं आहे. आणि चला बघूया, त्याच्यात 2 पॅक आहेत. तर हे आहेत आपलं समया आहेत, इलेक्ट्रिक समया. आणि तुम्हाला सांगते ह्या इतक्या सुंदर दिसतात लावल्यावर, मी ह्या तुम्हाला लावून पण दाखवणार आहे. ही पेअर आहे, 380मध्ये पेअर घेतली होती मी मागच्या वर्षी गणपतीमध्ये, गणपतीच्या आजूबाजूला लावायला, आणि खरंच हे खूप सुंदर दिसतात आणि वायर पण चांगली मोठी आहे आणि 4 लेअरच्या आहेत ह्या. तर ह्या लावून मी दाखवणार आहे तुम्हाला. इथे साईडला मी फोटो किंवा लावून दाखवेल ना, त्याची क्लिप मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो don't वरी. आणि याची क्वालिटीसुद्धा खूप छान निघाली, अजून पण व्यवस्थित चालत आहे. मी मार्केटला बघितलं होतं तर मार्केटला 650-700ची पेअर होती. पण हे जर तुम्ही ऑफ सीझनमध्ये समजा आत्ता व किंवा पुढच्या महिन्यात एवढ्या 10-15 दिवसात गणपती जवळ यायच्या आधी आधी जर घेऊन टाकले ना तर तुम्हाला खूप छान प्राईजमध्ये मिळतील. सो याची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, साईडला क्लिप पण शेअर करणार आहे आणि त्याची प्राईस पण शेअर करणार आहे. होप सो तुम्हाला हे प्रोडक्ट्स आवडत असतील. मी सध्या तरी माझ्या घरातलेच प्रोडक्ट तुमच्यासोबत शेअर करते. ही थाळी आहे, पूजेची थाळी आहे आणि तुम्हाला सांगते लिटरली थाळी घ्यायला मला 2 वर्ष झाले. तिच्या बॉक्सवरून तुम्हाला कंडिशन कळेल की बॉक्स दोघं साईडने ब्रेक झाला आहे आणि थाळीचं एक थोडासा एक पार्ट पण थोडा ब्रेक झाला आहे. पण मला ना असं मनापासून वाटलं की ही मी तुमच्यासोबत नक्की शेअर करावी, कारण ही थाळी इतकी सुंदर दिसते ना, खूप छान लुक करते. मी नेहमी गणपती बाप्पासमोर पूजेला म्हणा काही तर ही थाळी मी नक्की यूज करते. तर ही अशी थाळी, इथं मोराचं चित्र आहे त्याला. तर हे बघा, हे जे आहे ना हे थोडंसं माझ्याकडनं ब्रेक झालं, म्हणजे माझ्याकडनं नाही, माझी मुलगी लहान तर तिने ब्रेक केलं. तर ही बघा ही थाळी आहे, ही कापूरची येते ॲक्च्युली, पण आहे ना याला पूर्ण मीना वर्क केलेलं राहतं आणि असं मोराची डिझाईन आहे. आणि इथे ना आपल्याला कोयरी मिळते, म्हणजे हे कोयरीचा प्रकार, हे असं ओपन होतं. ओके, इथे 2 बॉक्स आहेत आणि इथे 2 बॉक्स आहेत. हे बघा, हे असं ओपन होतं. तर हे याची लिंक मी शोधून काढली आहे खास तुमच्यासाठी. तर हे पण काहीतरी 250च्या आतच काहीतरी मी घेतली होती, बाहेर याची रेट जास्त आहेत, तुम्हाला खरंच सांगते मी. म्हणून मी हे ना लिंक्सवरून मी सहसा आहे ना मिशोला खरंच छान प्रोडक्ट्स मिळतात आपल्याला. आणि ॲक्च्युली जेव्हा आपण पूजेला हा थाळ ठेवतो आणि इतका सुंदर दिसतो हा, म्हणजे एक असं वेगळाच लूक येतो, छान वाटतं, मॉडर्न वाटतं जरा. आपण नेहमी तांबे पितळाचे भांडे आपले ताट वगैरे तर वापरतोच, त्यात काही वादच नाही आहे. पण जर एक छानसा वेगळा लुक येण्यासाठी अशा काही वस्तू आपल्याला नेहमी कामी येतात. जेव्हा आपण हळदी कुंकू करतो, हळदी कुंकवाच्या वेळेस पण मस्त छोटीशी इथं हळदी कुंकू इथंच राहतं, इथंच आपण वाण वगैरे ठेवून किंवा मग आपलं जे काही आपण फुटाणे वगैरे देतो ते ठेवून, आणि हळदी कुंकवालाच मी स्पेशल हा ताट घेतला होता. पण मी याचा यूज प्रत्येक ठिकाणी पूजेच्या ठिकाणी करते. मला प्रचंड आवडलं हे. सो याची लिंकचा पिक मी साईडला शेअर करेल, सो नक्की बघा आणि बघा, तुम्हाला आवडलं तर नक्की घ्या. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये असणार आहे. सो तुम्हाला हे तिघं प्रोडक्ट्स कसे वाटले कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर अजून वेगवेगळ्या प्रकारचे होम म्हणजे घरात यूज होणाऱ्या वस्तू जर बघायच्या असतील तर ते पण सांगा, तुम्ही सजेस्ट करा, मी वेगवेगळे प्रोडक्ट तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल, प्रामाणिकपणेच तुम्हाला रिव्ह्यू देईल याची मी गॅरंटी घेते. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छान अशा शॉर्ट व्हिडिओमध्ये, ज्याच्यात मी तुमच्यासोबत शेअर करेल एखादी साडी, ड्रेस किंवा काहीतरी वेगळं. सो चला, thank you.